मी संजय काळ्याचा बोचा धुवायला राहीन. जर अठ्ठावीस कोटी जमीन जर कोणी घेतली ना साहेब, मी त्याचा बोचा धुवायला राहीन, बाकी नाही. सरपंच सगळं सोडीन आणि त्याचं उष्ट खाईन. त्यांनी ती इकून दाखवा अठ्ठावीस कोटीला. तुमचे वडील देव माणूस होते बाजार समित्यांनी, पण त्या चांगल्या देव माणसाच्या पोटी तुम्ही करकंट झाला मला आलेला माणूस आहे, ते सुद्धा वरून शिवाय देत असतील. तसा हा नालायक माणूस मी मला घातलाय. चला, हा माणूस एवढा मोठा घोटाळा करतोय, याला काही शरम लाज सज्ज आहे का नाही साहेब? सत्यशील दा बोलले का बोलले मला माहित नाही, योग्य व्यवहार आहे. तर माझं आज्ञ म्हणणं आहे त्यांचं यावर योग्य आहे ना, तर दादांनी बी ती जागा स्वतः खरेदी करावा.
सरकारांनी ती जागा अठ्ठावीस कोटीला घ्यावी.
हा घ्यावा, योग्य आहे, योग्य आहे ना, घ्यावी. म्हणजे काही देव माणूस या काम एक नंबर आहे. एवढी मोठी बाजार समिती उभी केली, आम्ही म्हणत देव त्याला पहिलं, पण ज्या वेळेस तिथे गेल्यानंतर का हा देव आहे का राक्षस आहे, ते काही बोलते नो, हा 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 करीत राहते, त्याला बोलता येते का? तो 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 करते. अहो तो काय वकील आहे का? त्यांचे वडील काय होते? दादासाहेब काळे. हा माणूस काय आहे का साहेब? माझा बाप माझा ते मगाशी बापाच्या कमी दिली मला, करकंटा ज्याला मला आलाय तू त्यांच्या पोटी वरून शिवाय देत, खरं शिवाय देत असणार त्यांना. काही पोराच्याला मला गाड्या नक्षत्र चुकीचं असणार यांच्या बाबतीत. साहेब जे आहेत ना बाकीचे, यांनी सुद्धा देवाला घाबरला पाहिजे. चोराच्या मागे राहिले ना, आपलं सुद्धा वाटोळं फिक्स आहे. समाजात ताट माने चालता आलं पाहिजे. ठीक आहे, ए मागं नाही म्हणलं पाहिजे, यांनी पैसे खाल्ले रे, हा पैसे खाऊ चोर रे, काय उपयोग आहे साहेब?
JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. मी आहे आता वडद गावामध्ये. माझ्या शेजारी बसलेले सुनील चव्हाण हे सरपंच आहेत, वडदचे विद्यमान सरपंच आहेत. आणि सोशल मीडियावर संजय काळे यांच्या विरोधात सातत्याने ते लिखाण करत असतात. त्यांना बहुतेक कदाचित हा त्यांचा संजय काळेंचा निर्णय आवडलेला नसेल, परंतु संजय काळे यांच्यावर यांची नक्की दुश्मनी काय आहे ते आपण जाणून घेऊया. सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार
आम्ही पाहत असो सातत्याने सोशल मीडियावर जबरदस्त विरोधात लिखाण करता काळेंच्या, काय सांगाल?
साहेब. आम्ही काय साहेबांना पहिलं मानायचं, पहिलं जवळ त्यांच्याबद्दलचे हे पराक्रम माहीत नव्हतं आम्ही मानायचं. बाजार समितीला आम्ही त्यांच्या विरोधात लढलो, संतोषदादा विरोधात लढले. त्यानंतर आमचा थोडासा मतभेद झाला, मतभेद होता, व्यक्तिभेद नव्हता. पण त्यानंतर संतोषदादा तिथे गेल्यानंतर त्यांचा चाललेला कारभार, आता आमचे बंधू आहेत त्यांच्यामुळे आम्हाला काय लागला, त्यांचं नेटवर्क एवढी पळापळ म्हणजे मॅनेजमेंट पैशांच्या जोरावर करायची माहीत झाली का हा माणूस करतोय काय. साहेब इथून मागचं पहिली परिस्थिती अशी होती, तुम्ही ऑब्झर्व केलेली आहे तालुक्याची पाहिली, जो बी संचालक निवडून येईल विरोधात निवडून आला तरी कालांतराने त्यांना मॅनेज व्हायचा. मागच्याच बघा रघुनाथ लेंडे यांना स्पष्ट बहुमत भेटलं, ते सभापती झाले.
नंतर अशा वावड्या उठल्या गेल्या का बाकीच्यांनी त्यांना सोडून काळे साहेबांना जॉईन झाले. कोणाला म्हणजे पंचवीस पंचवीस लाख दिला, अमुक दिले. ठीक आहे, तो विषय आपला पाठ नाहीये. म्हणजे हा माणूस फक्त पैसे आणि पैसे आणि पैसे. साहेब मला तर त्याला आज त्या बाबतीत असं वाटतं का ह्या माणसाला बाजार समिती कमी कळते, फक्त याला खायचं कळतं पैसे. मला सांगा, एक रुपया जी आर निघाला, एक रुपयानी कराराव भाडे कराराव जागा भेटते मोफत, गायरान गायरान जागा भेटते.
गायरान जागा
मग ती तेजेवाडीला आहे, ती येडगावला आहे, खोडदला आहे, भरपूर जागी. समजा आता त्या दिवशी आम्ही तेजेवाडी सरपंच भेटले, आमची गायरान जागा तू. सर्व लोकांचं म्हणणं काय आहे का तिथं बाजार समिती कोल्ड स्टोअर काही झालं तर आजूबाजूला आमचा विकास होईल, आमचा धंदा व्यवसाय झालं. त्या हिशोबाने एक सोपा प्रश्न आहे साहेब की एवढी महागाची जागा, आता ते म्हणतात त्यांचं सहमती, दादा त्या दिवशी बोलले की बुवा जागा खरेदी करायची त्याला आम्ही सहमत दिली, पण ही जागा खरेदी करायला सहमत नाही. मग एवढी महागाची जागा घेतली साहेब, बिंडोक कोणी नसतं, एक केम्ब्रिज रिटर्न माणूस आहे, त्याला किती मेमरी आहे मला माहित नाही, शॉर्ट मेमरी माणूस आहे का ते कळत नाही. रस्त्याच्या शेजारी भाव एक असतो, मध्यभागी एक असतो आणि शेवटला एक असतो. तुम्ही त्या दिवशी तुमचीच बाईट मी पाहिली की तुमचीच बाईट पूर्ण बघत असतो साहेब. मला तुमच्याबद्दल आधार आणि अभिमान काय माहिती आहे का, एकमेव तळमळीचे तुम्ही माणूस आहे का खरं दाखवतो, कोणचा असो खरं, कोणाला न घाबरता न पक्षपाती करता. तुम्ही ती एल साईज जागा दाखवली, आम्ही ती सगळी पूर्ण पाहिली साहेब. तोंडाला एक बाजार असतो, मध्ये एक, शंभर टक्के ते कोठारी धनेश संचेती यांच्या जवळचे आहे. मग त्यांच्या प्रेमासाठी ही जागा खरेदी करायची. तर समोर एक जागा मी होतो ते जागा, जागेचा विषय सोडा, तेरा एकर जागा आहे का नाही तिथं शिल्लक बाजार समिती, तिथं का नाही डेव्हलपमेंट चालू केली?
ती जागा खराब आहे असं संजय काळे म्हणतात.
जागा खराब कोणी घेतली? त्यांनीच ना. ती तेरा एकर जागा खराब आहे ते म्हणतात, ती जागा त्यांनीच घेतली का नाही का रघुनाथ शेठ यांनी घेतली? रघुनाथ शेठ त्या दिवशी बोलता बोलता त्याच्यामध्ये बोलले का त्याच्यातला मुरम उपसासाठी पंचेचाळीस लाख रुपये टेंडर झालं होतं, ते रद्द करून त्या रस्त्याच्या आपण मुरम उचलून दिला, तीस लाख रुपये बाजार समितीला फायदा झाला. मग नुसतं मुरम उचलायचं पंचेचाळीस लाखाचं टेंडर होतं, ते रद्द करून हे सभापती पदावून गेल्यानंतर त्यांनी बिचाऱ्यांनी तो मुरम कंपल दिला आणि बाजार समितीला पैसे जमा झाले. याच्यात फायदा बाजार समिती झाला, म्हणजे ते पंचेचाळीस आणि तीस पंच्याहत्तर लाख रुपयाचा फायदा झाला. साहेब तुमचे वडील खूप चांगले होते, मी मगाशी सुद्धा खुर्ची कमी टाकली, तुमचे वडील देव माणूस होते बाजार समिती, पण त्या चांगल्या देव माणसाच्या पोटी तुम्ही करकंट झाला मला आलेला माणूस आहे, ते सुद्धा वरून शिवाय देत असतील तसा हा नालायक माणूस मी जन्माला घातलाय. शेठ काहीतरी योग एक टळला हा माणूस जन्माला आला असं म्हणायचं. हे केम्ब्रिज रिटर्न आहेत, त्यांना वकील तरी जमते का साहेब? नुसती याने शोला पद लावलेली आहेत. हा माणूस ती गाडीचं जोगा बघा, ती बाजार समितीची गाडी, याची सगळ्या पर्सनल कामाला गाडी हिंडत असती. तू एवढा पैसे आला तुला बाजार समितीची गाडी सुद्धा तो हिंडवली नाही पाहिजे साहेब, माझं असं वैयक्तिक म्हणणं नाही आणि त्याच्याबद्दल राग नाही. लोकांना अजून माहित नाही. आता मी हिंडताना लोकांना आपलं काय जाणार आहे साहेब, त्यांना हेच माहित नाही का आपले जे पैसे गोळा होतात पट्ट्यांमध्ये शेअर्स, हे पैसे आहेत ते म्हणजे आपल्या कष्टाचे रक्ताचे पैसे आहेत.
आज मी जरी सरपंच असलो, तुम्ही आत्ता पाच मिनिटांनी बघा साहेब, मी जाणार, गायांना खायला घालणार, दूध काढणार, मी सगळी कामं करतो साहेब. सरपंच असताना सुद्धा त्यांच्यावर आपला राग नाही. ते काय माझे दुश्मन नाही, काय बाधभाव नाहीत. तर तुम्ही म्हणता त्यांच्याविषयी लेखणी करता, लेखणी त्यांच्याबद्दल जे माहीत व्हायला लागले त्यामुळे त्या माणसाचा आपला राग यायला लागला. का तुम्ही एवढे स्वतः पैसे, अहो यांनी आम्ही त्या दिवशी खड्डे बुजवले साहेब, माऊली शेठ संतोषांना आम्ही खड्डे बुजवले. तुम्हाला खड्डे बुजवायचं टेंडर काढायला मुतारे आहेत का हो साहेब? जुन्नर बाजार समितीला मुतारे आहेत, त्याला पैसे वास किती आहे बघा बरं साहेब. नारायणगावला शिवभोजन थाळी चालू केली, तुम्ही अठ्ठावीस कोटीची जमीन खरेदी करताय. तुम्ही सगळ्यांचे प्रश्न आहे साहेब, तुम्ही तीस रुपयात जेवण ठेवलं, सगळ्यात एक नंबरची पैशावाली बाजार समिती आहे, तुम्ही जेवण ठेवलं. मी म्हणतो गरीब खातीन वरून म्हणजे मावळातून लोक येतात, गरीब आहेत साहेब, ते कामात त्यांनी त्यांनी जेवलं हरकत आहे का? नुसतं बाजारात पट्टे घेऊन यांनी जेवलं पाहिजे का? जेवतील ना. आणि मी म्हणतो असा खिशात पैसा घालण्यापेक्षा, पोटाचा कॅन्सर होऊन मारण्यापेक्षा हे काय साहेबांनी, मी म्हणतो तिथं लोकांना जेवाय घाला, उदर लोकांनी चांगलं म्हणलं पाहिजे पैस. मी म्हणतो काय साहेब एवढा घोळ घोटाळा करतात, आयुष्यभर यांना नाव ठेवलं जाणार, जसे तुमच्या वडिलांना मानायचं तसे तुम्हाला नाव. मला सांगा पैसे वर घेऊन जाणार आहे का, बांधून नेणार आहे का पैसेवर? अंगाला बांधून पैसे वर नेणार आहे का? सिकंदर सारखा राजा मेला एवढा मोठा पैसे वर घेऊन गेला का? माझं यांना एवढंच म्हणणं आहे. आणि म्हणतात आम्ही योग्य. माझं पहिलं ह्या संचालक तिघांचा विरोध आहे. त्या दिवशी आम्ही बाजार समितीत दादा बरोबर आतमध्ये होतो, मला कळलं दादा बाजार, मी गेलो कामानिमित्त जुन्नर गेलो, पंचायत समितीत गेलो, तिथे कागदपत्र घेताना दादा मला म्हणले काढून घे. तो सचिव मला काय म्हणावा, आता हा मोबाईल बंद आहे. म्हणजे सचिव साहेब अहो काय चाललंय, सरपंच एवढ्या मागाची जागा त्याला गिरायक होतं, मग आपण घेतली. अहो म्हणलं ते गिरायक आता आहे त्या भावात खपंग जागा, ते म्हणतात ना अठ्ठावीस कोटीला घेतली, तेवढ्या अठ्ठावीस कोटीला गिरायक बघून दाखव यांनी. मी संजय काळ्याचा बोचा धुवायला राहीन, जर अठ्ठावीस कोटी जमीन जर कोणी घेतली ना साहेब, मी त्याचा बोचा धुवायला राहीन, बाकी नाही. सरपंच सगळं सोडीन आणि त्याचं उष्ट खाईन. त्यांनी ती इकून दाखव अठ्ठावीस कोटीला साहेब माझं. आणि तो काय म्हणतो माहिती का सचिव, म्हणलं लोकांचा आई घेऊ नका सचिव साहेब, रॅशमध्ये बोलतोय खुर्चीचा माज. मला म्हणतो सर, म्हणलं पुढच्या लोक जागा दाखवतील, काही नाही कोण दाखवा दाखवतील, डबलनी पैसे वाटू आम्ही. मग यांना त्या पैशाची गुरमी किती? मी म्हणतो सगळ्यांनी पैसे गावा भविष्यात सुद्धा त्यांचं कोण यांच्याकडे काही पदार्थ देते नाही, पण मतदान करताना योग्य करा. मी आजपर्यंत पाहिलं जरी सांगतो चुकीचा वागला असेल मा भावे, चुकला चूक मानणार मी एक स्वामी भक्ती साहेब, हे बघा इथं स्वामी इथं स्वामी, खोटं ते खोटं खरं ते खरं. ते जर चुकला जाता मला तुमच्या संग आपला काही विषय नाही, तुम्ही माझ्या भावेत घरी. पण आज मला अभिमान वाटतो तो माणूस तिथं बाजार समिती एक मत निवडून आला, ही देवाची लीला काय हो समन. मुंबईहून गावाला आला, त्यानं दोन माणसांनी माघार घेतल्या, यांचा यांना उभं राहायची बळजबरी केली, हे उभे राहिले लढले, देवाची नियत बघा, हे निवडून आले शेट. याच्यावरून कळालं बाजार समिती की तुम्हाला कधी घोटाळ्याचा विषय आला का हो? या संचालकाच्या अगोदर घोटाळे घेत काय केले काहीच नाही. आज त्याला वाटलं इथून मग आप जसे कुणी आलं मॅनेज व्हायचे, हे मॅनेज झाले नाही, त्यामुळं त्याची हे पितळ उघडं झालेले आहे साहेब. आणि तुम्ही जरी म्हणला, मी त्यांना सांगे का बाबा नो, आमचा आणि तुमचा वैयक्तिक काहीच वाद नाही, तुम्ही जो शेतकऱ्यांची हाय घेता हे आणि सर्व शेतकऱ्यांना एक जाहीर म्हणून ते बाबांनो, कोण म्हणते आम्ही विकास संचालक आहे म्हणून बाईट देणार नाही, कोण म्हणते आम्ही ग्रामपंचायतचं हे आमचं, त्यांचं त्यांचं जे नेते आहेत ते बाबांनो इथं काय नसतंय. उद्या सुनील चव्हाणचं जरी पद गेलं तर सर्वसामान्य होणार आहे. कोण नेता कोणत्यासाठी येत नाही. जे खरं आहे ते खरं बोला. वाल्या कोळ्यांनी चोऱ्या कोणासाठी केल्या? कुटुंबासाठी केल्या. पाप कोणाला लागलं? त्यांना लागलं का नाही? आज हे गप बसणार सुद्धा शेतकरी किंवा नेते मंडळी यांना सुद्धा लोकांची या पैशांची हाय लागणार साहेब. इथं कोणाला माफी नाही. मी या चुकीचं केलं ना शेठ, शंभर टक्के मला हाय लागणार आहे. मी कोणच्या विषयी चुकीचं वागलो ना, ही पद खुर्ची देव कायसाठी देतो? लोकांची सेवा करायसाठी देतो, पैसे खायसाठी नाही. काय साहेब मला खुर्ची कायसाठी दिली? सेवा कर. मला सांगा, कोल्ड स्टोरेज केलं का नाही? कोल्ड स्टोरेज लागतंय आपल्याला बाजार समिती आहे का? का नाही? कोल्ड स्टोरेज करू शकत नाही. किती किती स्कीम.
परमिशन नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
बरं, परमिशन नाही साहेब. तुम्ही जमीन खरेदीला तीन महिन्यात परमिशन आणता. किती? तीन महिन्यात परमिशन, चार महिन्यात, सहा महिन्यात परमिशन आणता, आणि त्याला का परमिशन होऊ शकत नाही साहेब? ज्यांनी ज्यांनी माझा आरोप नाही कोणच्या, ज्यांनी ज्यांनी काळे साहेबांना हे परमिशन देताना थोडंफार लोक मलेला घेतलाय यांना बी ओपन सांगणे, बाबा नो वर्षभर बघा देव तुम्हाला माफ नाही. हे शेतकऱ्यांचं पैसे, आम्ही शेतकरी. जसं माझ्या कांताच्या बाहेरचं नुकसान झालं, मी कोणाला काही वाईट बोलणार, कोणाचं नाव नाही घेत साहेब याचं, पण म्हणलं जो आमच्या कुटुंबाला त्रास झालाय त्याचा आहे तुम्हाला लागणार आहे. तर माझं यांना बी म्हणणं आहे, कंच्या गोष्टीत काय खावा. आपल्याला खुर्ची देवानी काय साठी दिली? सेवा करण्याला. ज्यांनी ज्यांनी चुकीची याला परमिशन दिलंय काळे साहेबांना, यांना सुद्धा देव माफ. आम्ही कोणी काय करणार साहेब? पाण्याचं बुडबुड आहे. आज मी तुमच्या संग बोलतो, उद्या नसन बी कोणचं आयुष्य, पण आयुष्यात मरताना एवढं चांगलं वाटतं का आपण कोणच्या अन्याय केला नाही आणि आपण खऱ्याला खरं बोललो, खोट्याला खोटं बोललो. श्रीराम गाडवे यांनी टोमॅटो बाजार समिती संकल्पना आणली, यांचा विरोध होता साहेब. यांना बुद्धी जरी हे L L B Cambridge return जागा असेल, तळागाळातला माणूस एक तांबट पिकून दाखव त्यांनी काय साहेबांनी म्हणा स्वतःच्या वावरात. असं नसतं साहेब, जो जळतं त्याला त्याला कळतं.
टोमॅटोचं मार्केट मी वसवलं असं ते म्हणतात.
तुम्ही श्रीराम बेन गाडवे साहेबांची जाऊन बाईट घ्या. तो प्रस्ताव मांडला कोणी, यांनी विरोध केला त्यावेळेस, आणि तो पुढं कोणी आणला. मी म्हणतो कोल्ड स्टोरेज या बाकीसाठी येडगावची घेतली असती, तेजवाडी द्यायला तयार साहेब, तेजवाडीची घेतली असती, जे देते ते. तुम्ही बाजार मुख्य. आता मला सांगा, वाशीपासून उरणला बाजार जातोय कोणता? फ्रूट मार्केट ते जाते का बरं? मार्केटपासून लांब. कंचाही बाजार समिती मार्केट वस्तीपासून लांब असावी साहेब. जे आहेत ना बाकीचे, यांनी सुद्धा देवाला घाबरायला पाहिजे. चोराच्या मागे राहिले ना आपलं सुद्धा वाटोळं फिक्स आहे. समाजात ताट माने चालता आलं पाहिजे. ठीक आहे, ए मागं नाही म्हणलं पाहिजे, यांनी पैसे खाल्ले रे, हा पैसे खाऊ चोर रे, काय उपयोग आहे साहेब? त्या जेवढे आहेत त्यांना जर खरंच स्वाभिमान असेल आणि त्यांनी त्यांच्या पोरांची शक्ती घेऊन सांगावा का काय साहेब बरोबर आहे, काळे साहेबांनी केलं हे योग्य आहे आणि योग्यला जमीन आहे. फार सचिवासहित कर्मचारी जे त्यांचे भाऊ संचालक आपण म्हणून त्या त्यांच्या सगळ्यांच्या भर चौका शिवाजी महाराज होतं त्यांनी फक्त म्हणावं बाकीच्या संचालकांनी काळे साहेबांनी घेतलेला निर्णय योग्य आहे, ते बरोबर आहे, त्यांनी काही पैसे खाल्ले नाही. मी चौकात त्या सगळ्यांच्या संचालकांच्या पायावर नाक घासणार, पण हे ध्यानात ठेवा, हे मी ना घाशीन एक स्वामी भक्त म्हणून, पण साहेब देव वारसा त्यांना कंचच माफ नाही करणार. सुरुवात घरापासून चालू होईल, याचं बारगाड मोडन, त्याचा हात माय मोडन, ते लुळं होईन, ते पांगळं होईन. हे मी कोणाला शिव्या देत नाही साहेब, हे नेती सगळ्यांना घडवणार आहे. उद्या मी संदीप साहेब साहेब दादांनी मला कान पडून मी मारली, त्याच्या घरच्यांचा तर मला लागणार आहे ना, त्याला वाईट वाटणार आहे. काय करायची कारण साहेब, नेती ज्याला त्याला जागा दाखीन, आपलं काय माहिती करायचं. कोणच्या कुठ चांगलं नाही करता ना साहेब, वाईट नाही करायचं.
जे काळे साहेब म्हणतात की ती जागा एका ठिकाणी दहा एकर जागा भेटणं सोपं काम नाहीये आणि ती स्वस्त जागा भेटते. त्या जागेची किंमत आठ लाख रुपये होती, ती आम्ही त्याच्याशी हे करून बोलाचाली करून ती एक लाखांनी कमी केली, उलट आम्ही ती जागा स्वस्त विकत घेतली.
बरं आता साहेब बोलतात ना, मग तुम्हाला माझा मगासारखा पहिला एक प्रश्न आहे, तेवढ्याच किमतीला काळे साहेबांनी एखाद्याला जागा ऐकून दाखवा. आता मगाशी तुम्हाला वाटलं घाण शब्द बोललो, मी त्यांच्या आयुष्यभर त्यांचं उष्ट खाऊन गुलामी करीन, सौदा करून दाखव. लांब कशाला, ज्या संचालकांनी त्यांना पाठिंबा दिलाय ना ते ते सगळ्यांनी मिळून ती जमीन घेऊन दाखवा. अठ्ठावीस कोटीला, अठ्ठावीस कोटीला तेवढी जमीन आहे ना, तेच जे संचालक आहे की सगळ्यांनी घ्यावा. अठ्ठावीस कोटीला आपण लगेच येडगाव असन, हिवरे असन किंवा त्याच्यावर त्याचा ठराव करून तिकडे काम चालू करू, यांनी घेऊन दाखवा. करतील का असं? नाही करणार साहेब. ते काही बोलते नो, हा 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 करी राहते, त्याला बोलता येते का? तो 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 करते. अहो तो काय वकील आहे का? त्यांचे वडील काय होते? दादासाहेब काळे. हा माणूस काय आहे का साहेब? माझा बाप माझा ते मगाशी बापाच्याला कमी दिली मला, करकंटा ज्याला मला आलाय तू त्यांच्या पोटी वरून शिवाय देत, खरं शिवाय देत असणार त्यांना. काय पोराच्याला मला गाड्या नक्षत्र चुकीचं असणार यांच्या बाबतीत. योग सुद्धा करतात ना कधी कधी चांगल्या माणसाच्या पोटी एखादा चुकीचा माणूस जन्मतो ना, नक्षत्राचा दोष असतो साहेब, योग्य वेळ साधत नाही. तुम्ही लोकांचं भलं होईन, चांगलं होईन, फायदा होईन असं बघा, तुम्ही ते काहीच नाही. आता आपण त्या दिवशी तुम्ही बी आले होते साहेब, त्या मार्केट पुढं ते स्टेप नाही, खड्डे पडे, पायऱ्या नाही, गाड्या उभ्या करायला जागा नाही, तिच्या माग धक्का नाही, सगळ्या गोष्टी, प्यायला पाणी नाही, मुतारी नाही, कुठं जातात लोक, अहो काहीच नाही.
पायऱ्या नाही, खड्डे आहे, धक्का नाही, प्यायला पाणी नाही, मुतारी नाही, बसायला बी बाक नाही.
हे सगळे घाण हे हे चालतं तुम्हाला. तुम्हाला जमीन घ्यायला पैसे. आपण काय म्हणतो, माझं घर उपाशी आपण लोकांचं घर भरत नाही. तुम्ही बाजार समितीचे वडील आहात, तुम्ही आता सभापती म्हणजे वडील आहात, तुम्ही तुमचं घर सोडून तुम्हाला जागा यायची, तुम्ही घर उपाशी ठेवले साहेब, लोकांचे पोटं भरतात. असं माणूस कधी करतं माहिती आहे का? दुसऱ्यांची पोटं भरायचं का? काय त्याच्या मर्यादा असलं घरच्यांचं सोडून. यांचं हेच चालले, बाजार समिती उपाशी ठेवायची आणि मग जमीन खरेदी अमुक तमुक, हे कशासाठी पाहिजे साहेब तुम्हाला?
मी माझ्या घरातल्यांना उपास ठेवून बाजूचं पोट नाही भरणार साहेब. आणि जर स्वार्थ असेल बाजूच्या याच्यात मला काहीतरी मोठा, तर मी घरची उपाशी ठेवून शंभर टक्के साहेब.
पण यांना ही जमीन तुम्ही म्हणता का चुकीची खरेदी झाली, याला शासनाची परवानगी कशी मिळते?
साहेब हो, आता तुम्ही ते आम्ही वाचलंय यांनी ही जागा चढ उताराची अमुक तमुक. साहेब आता हे मी त्या क्षेत्रात काम करतो, मी सरपंच आहे, कशाने मॅनेज होतं तुम्हाला सांगायला का टॅबला खालून काही गेलं तर मॅनेज होतो. तुम्ही बाकी तुम्ही जे म्हणले ना याला परमिशन भेटत नाही त्याला परमिशन भेटत नाही, हे तुमचाच मुद्दा आहे ना का बाबा मुताऱ्यांना परमिशन भेटत नाही, खड्डे भराय परमिशन भेटत नाही, परमिशन नाही, शिवभोजन थाळी काढाय परमिशन नाही, पत्रे बदलाय परमिशन नाही, ह्या गोष्टींना परमिशन नाही.
खड्डे भरायला परमिशन नाही, प्यायला पाणी द्यायला परमिशन नाही, पत्रे बदलायला परमिशन नाही.
तेच देणार आहेत पणन संचालक डी डी आर ऑफिस असं किंवा असं, यांना परमिशन नाही. ज्या जीवनावश्यक गोष्टी यांना परमिशन नाही, जागा खरेदीला परमिशन आहे. डी डी आर साहेबांना एक हाजूर विनंती आहे, मी एक स्वामी बघते, पणन संचालकांना एक हात जोडून विनंती, मी एक स्वामी बघते. तुम्ही यांना परमिशन ह्या गोष्टींना देताय आणि ह्या गोष्टींना तुम्ही परमिशन देत नाही, मग याच्यात काहीतरी काळा दळडीला आहे का बरं? याच्यात काहीतरी पैशांचा मालाचा फरक आहे. तुम्ही जीवनावश्यक वस्तूंना परमिशन देत नाही आणि तुम्ही ह्या गोष्टींना परमिशन देता, याच्यात काय?
ते आता ते एक नंबरच्या मताने निवडून येतात प्रत्येक पंचवार्षिकला.
आता आम्ही पाहिलं साहेब पंचवार, तुम्ही या पंचवार्षिक विषय आता काढायचा नव्हता साहेब, पंचवीस पंचवीस तीस तीस हजार वाटले मताला. ही पडली का सगळी हो शेतकरी पॅनलची, याचं दुःख नाही पडण्याची. हे मतदान जर अख्ख्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना असलं ना साहेब, शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना तर संजय काळे साहेब दिसणार नाही सुद्धा, कुठं दिसणार नाही. किती पैसे वाटते आता तुम्ही म्हणले ना हे निवडून कसे येतात, ज्या ज्या जे जे सोसायट्या निवडून सोसायट्या ज्यांना म्हणावं प्रामाणिक, तुम्ही संजय काळे निवडून दिलं, प्रामाणिक सांगा संजय काळेचं काम चांगले. तुम्ही एक साहेब आता तुम्ही तिन्ही माणसं चांगले आहेत, तुम्ही झालं मोरे, तुम्ही सगळ्या विविध कार्यकारीच्या संचालकांच्या जाऊन बायटी घ्या आणि समर्थन म्हणा, तुमचं समर्थन आहे का काळे साहेबांना? गाव निवडून देतं बा चांगले काम करतात म्हणून तेवढंच दहा बारा तेरा जणांना मतदान असतं. मी नाही म्हणत नाही साहेब किती पैसे घ्या संजय काळ्यांकडून आता पुढच्या इलेक्शन कधी पण मतदानात नाही रूपांतर झालं पाहिजे. का नाही झालं पाहिजे? का त्याला हे वाटतंय, त्या दिवशी सचिव बोलता बोला आम्ही मोकर गेल्या वर्षीपेक्षा जास्त पैसे वाटून निवडून डबल वाटून निवडून येऊ. मला मला पन्नास वाटून वेळ आल्या मताला तुरपेश, पण आम्ही काय सत्ता झालीत नाही. अख्खे कुठं गा गावाला मतदान आहे? मतदान कोणाला आहे? मोजक्या लोकांना आहे. गावातून बारा तेरा लोकांना मतदान असतं त्याला काय. आणि ती एक मोहिनी असते बघा, दोन दिवस झापड असते, तिच्यात माणसाला काही सुचत नाही. हँग होतो माणूस, कुठं जायचं परवा कुठं जायचं. आम्ही पाहिले ना स्वतः बाजारचं इलेक्शन आम्ही स्वतः पाहिले, सोडून दिलं आम्ही इलेक्शन. म्हणलं आपण काय कुठं दिसत नाही दादाला, म्हणलं काय नशिबाने होईल, काय ते पुण्य आहे, काय तोटा येईन, काय ते एकमताने होईन. नाही तर आज आम्हाला म्हणलं आम्हीच म्हणलं असतो संजय काय देव माणूस या काम एक नंबर आहे, एवढी मोठी बाजार समिती उभी केली, आम्ही म्हणत देव त्याला पहिलं. पण ज्या वेळेस तिथे गेल्यानंतर का हा देव आहे का राक्षस आहे, तिथे गेल्यानंतर आमच्या माणसाने पाहिलं कळलं ना आम्हाला. आज तुम्हाला मी चांगला वाटतोय, पण जर माझे काळे कृत्य असेल तर लोक आज मला देव म्हणणार, राक्षस म्हणणारच आहे.
आणि माझं गावात असू कुठं वैयक्तिक कोणत्या संघाचं भांडण नाही. मला जर चुकीचं वाटलं की मी डायरेक्ट रोखतो, काय बोलतो साहेब.
काय चर्चा आहे आता तुम्ही गावात पारांवर लोकांमध्ये या बाजार समिती निर्णयाबाबत?
तीन प्रकारची चर्चा आहे साहेब. एक प्रकारची चर्चा अशी का काय साहेबांनी चुकीचं केलंय, याला याची जागा लोकांनी दाखवली पाहिजे, पण आम्हाला मतदानाचा अधिकार नाही. दुसरी चर्चा अशी का ते पाडतात राष्ट्रवादी अजितदादा गट, अतुल बेन अतुल बेनकेची साहेबांची माणसं अशी म्हणजे राष्ट्रवादी अशी पडायची नाही किती आणि तीच दाखवते नाही, नेत्यामुळे विरोध दाखवते नाही.
विरोध आहे पण दाखवता येत नाही.
आणि तिसऱ्या प्रकारचे लोक असे आहेत का त्यांना नक्की पैसे कोणचे आहेत का हे माहीत नाही. म्हणजे सर्वांचं सोशल मीडिया असलं कोणी एवढं बातम्या बघत नाही. आता आवड असते त्याला फक्त जातं. आता बघा सगळ्यांमध्ये मी तुमची बघतो, मला आवडते, ज्याची आवड त्याचं बघतो आपण. बुवा ह्या माणसात काहीतरी सगळ्यांपेक्षा वेगळेपणा आहे, ती बाईट बातमी आम्ही पूर्ण बघतो. बाकीच्या सगळ्यांचं नाही होत असं. आता बघा माऊली शेठला काय विरोध मानणार लोक आहेत, संतोषदाला काय विरोधात मानणार लोक आहेत, ते म्हणणार नाही जागा बरोबर आहे, व्यवस्थित खरेदी केली ते असं. अरे पण तुम्ही बघा ना, विरोध हा बाजूला ठेवा, संतोष दादा किंवा माऊली शेठ किंवा कोणचा असो विरोध बाजूला ठेवा, पण जे खरं आहे त्याला खरं म्हणा ना. संदीप भाऊ, मी काय म्हणतो, संदीप भाऊची पत्रकारिता एक नंबर आहे, तर मी चांगलं बोललं पाहिजे का मी लगेच नाही नाही ते बेकार माणूस. अहो तुमच्यामुळं मी म्हणलं ना, तुमच्यामुळे ते माहीत झालं. आणि तुम्हाला काय मानतो माहिती आहे का, अहो तुम्ही जीवा उद्धार होऊन काम करताय, हे शेतकऱ्यांनी केलं पाहिजे काम तुम्ही करताय. आणि मी स्वामींना प्रार्थना करतो का हे तुम्ही तिन्ही चारी माणसं आहेत ना जे जीवा उद्धार होऊन काय यांना चांगला आरोग्य घेऊन आयुष्य लाभो. आमच्यातलं काही दिवस तुमच्या आयुष्याला येऊ दे साहेब, कारण की तुम्ही चौथा स्तंभ असून लोकांसाठी खऱ्याला खरं बोलणारी माणसं आहे. तुम्ही जर अशी माणसं नसली तर लोकांपर्यंत ही गोष्ट गेली नसती का संजय काळे साहेब काय करतात. त्यांना मी कधी साहेब म्हणतो, मा डोका आला का, मी काही विकृत नाही, पण मला राग येतो, चला हा माणूस एवढा मोठा घोटाळा करतोय, याला काही शरम लाज सज्जा आहे का नाही साहेब? अरे पैसे कोणतं शेतकऱ्यांचं. मी तर सोप्पा मान्य आहे, ते म्हणतात ना सगळे का येऊ आता सत्यशील दा बोलले का बोलले मला माहित नाही, का योग्य व्यवहार आहे, तर माझं आज्ञा म्हणणं आहे त्यांचा व्यवहार योग्य आहे ना, तर दादानी बी ती जागा स्वतः खरेदी करावा.
सरकारांनी ती जागा अठ्ठावीस कोटीला घ्यावी.
हा घ्यावा, योग्य आहे, योग्य आहे ना, घ्यावी, काय हरकत नाही. तुमच्या काही कमी आहे का, तुम्ही घ्या. आम्ही येडगावची असन ठराव मागवतो त्या ग्रामपंचायत, ते जेवढे द्याल ठराव हे एवढे द्या, त्यांची जागी घेऊ. कसं साहेब, विरोधाला विरोध बोलायला शिका. आज माझ्या संघ असणारे भविष्यात विरोध असतील आणि विरोध असले माझ्या संघ भविष्यात असतील. असं कोण कोणाचं लाईफ टाईम मित्र शत्रू नसतो साहेब, बरोबर का नाही? अहो त्या माऊली शेटने ना यांच्यासाठी जीवाचं रान केलं, किती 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 माऊली शेट पळाला. आज त्या माऊली शेट पाळी आलेली आहे, आज तो माऊली शेट एकटा पळालाय. चला संतोष तुमच्या विरोधात झाला, चला तुमच्या हिशोबाने माऊली शेट आणि भास्कर शेट गाडगे तुमच्या इलेक्शनला जीवाचं रान करून प्रचार केला त्या पट्ट्यात. आज आमचा दादा हो का, आमचं काय बाजार होणार पुढच्या नाही निवडून आलो तर दादा एवढा मोठा आहे का, आमचे कुटुंब आमचे मित्र परिवार सगळे वेळ सेट राहणार आहे. आमचं काय बाजार समिती कुलसमिती हे काय आमचं परपंच नाही साहेब, किंवा आमची ग्रामपंचायत नाही. आमच्या लोकात काय लोकांची सेवा करायची, लोकांची कामं करायची, कुणी येऊन त्याला आडल्या बिडल्याला मदत करायची, हेच आमच्या दोघा आमच्या चार पाच भावांचा पिंड आहे.
ज्या माऊली शेटने जीवाचं रान करून अतुल शेटला बोलले, शरद दाव नाही तसे बोलले, भास्कर शेट, आज त्या दोघांना पाळी आली आणि तुम्ही म्हणता ही जमीन खरेदी योग्य आहे. त्या माऊली शेठ स्वतः एका खोलीत रडत असन, आपण काय केलं त्यावेळेस, आपण पाठिंबा कोणाला दिला, आज माया पाळी तर काय, आज माऊली शेटने त्यांच्यासाठी केलं का नाही, उभं राहायला पाहिजे का नाही? शरददाने बाहेरून बाईट दिली, कोले साहेबांनी दिली, ठीक आहे नॉर्मल दिली कोले साहेबांनी, थोडी अशी जोरात हातचा राखून दिली.
हातचा राखून दिली
आता कसं आहे ते एका पक्ष उद्या एक पक्ष झाला मग अडचण तयार होती ना, उद्या दोन्ही राष्ट्रवादी एक झाल्यावर गडबड होईल. तसं बाकीचे देणार. आता मी खुले आम्ही काय, आता उद्या मला निधी दिला नाही दिला, श्रद्धा आहे, आम्ही कुठून कामं करून आणू, गावाचा विकास कसा करायचा आम्हाला आयडिया आलेली आहे, संतोष दादा आहे आमचं, काही करू, पण जे चुकीचं चूक बोललं पाहिजे साहेब, चुकीला चूक जर नाही बोललं तर शेवट आपलं वाटलं निश्चित आहे. मला आज दुःख या गोष्टी वाटतंय का ज्या माऊली शेठने, शेठ तुमचे जेवण आहे दोन नंबर आले तुम्ही, माऊली शेठ उद्धव बाळासाहेब सेनाच्या तालुका अख्खी सेना तुमच्या संघ होती, आज सहकार तालुका अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष दोघं बी एकटे पडलेत आणि तुम्ही त्यांची साथ सोडली साहेब. मला सांगा, तुषार थोरात साहेबांनी बाईट दिली पाहिजे, तालुका प्रमुख आहे ना तुम्हाला,
त्यांनी तर मग हे दिलंय, पाठिंबा दिलाय खरेदीला.
हो ना? आता बघा मग तुम्ही शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे तालुका अध्यक्ष आहात, दुःख या गोष्टीचं वाटतं. आता काय कोणते विषय बोलायचे का तुम्ही अशा चुकीच्या गोष्टीला पाठिंबा देताय, अवघड आहे.
खूप खूप धन्यवाद. तुमचे एकदम विचार तुम्ही मांडले, शेतकऱ्यांची जी कळवळ आहे ती तुमच्या याच्यातून दिसून आली.
नाही नाही साहेब, मी दोन हजार सहाला गावाला आलो शेती करायला, त्यापासून प्युअर शेतकरी, मला दुसरा काहीच व्यवसाय नाही साहेब. गावात विचारा, माझ्याकडे पिकअप आहे, कोणाला लागू बिन डिझेल टाकून घेऊन जा, माझ्याकडे ती बोलेरो गाडी आहे, कोणाला सहकार्य अडचण कोणाला विचारा, डिझेल टाकून घेऊन जा, पार ती बुलेट असू कोणती घेऊन जा. मी प्युअर शेती, माझा डबल व्यवसाय नाही, मी शेतीतच कमवतो, शेतीत शेतीतच आपलं पुढं चाललेलं आहे, शेती करतो. माझ्या दररोज शेती, आत्ता तुम्ही चला, मा माझ्या गाय आहेत, चारी गायांना लंपी झाला आता इथं वातावरणामुळं, तिला आम्ही स्पेर माना दुपारी आम्ही, आता तुम्ही बघा मुरघासाचा अंगाचा वास येत असेल आमच्या, त्या मुरघासाच्या बॅगी उंदराने खाल्या, त्या दहा बारा फेकून दिल्या, त्या निवडून काढल्या, कॅरेट भरली आहेत साहेब. शेती उद्या जरी या गावाने वाटलं हे गाव लय चांगले, ह्या गावाचं पाय धुवून पाणी पिन तेवढं कमी, कारण की कामाच्या जीवावर काही संबंध नसताना आम्ही हात जोड व आमच्याकडे लक्ष ठेवा, शरददानला मतदान करा. हे का बोलायची पाहिली, गाव आमच्या मग गाव ऐंशी टक्के उभा राहिला, कोणाला चहा नाही पाजला आम्ही ह्या गावाचं, आम्ही मरेपर्यंत आमच्या तिघा भावांचं ऋण नाही फेटणार. संतोष दादा असन, मी सुनील चव्हाण असन, आमचा भाऊ सुधीर चव्हाण असन, तो बिचारा मुंबईला असो, कोणची काय मदत असो, त्याच्या डोक्यात एवढंच असतं, याला मदत केली पाहिजे, त्याला केली पाहिजे, अमुक केली पाहिजे, याला केली पाहिजे. म्हणजे आमचे आमचे जेवढे ग्रामपंचायत सदस्य आहेत ते सुद्धा बारा गरीब. आता या ना या नानांची मिसेस हे तुम्ही जाऊन बघा वावर खुरपीत असं, हे काय नाही, साधं आहे, साधं जिंदगी जगायची. आणि तुम्ही आलात आणि आमच्यासारख्याचं घेतलं, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.